या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
अदानी कंपनीचे स्मार्ट मीटर विजापूर रोड, सोलापूर येथील कोटणीस नगर परिसरात बसवण्यास सुरुवात झाली. हे स्मार्ट मीटर लाईट बिल कमी येतं असं सांगून प्रत्येकाच्या घरी जाऊन मीटर बसवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये कोटणीस नगर परिसरातील अनेक नागरिकांनी हे अदानी कंपनीचे स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध केला. हे स्मार्ट मीटर बसवलेल्या अनेक ठिकाणी लाईट बिल भरमसाठ येत आहे अशी नागरिकांची तक्रार आहे. त्यामुळं सोलापूरसह अनेक जिल्ह्यामध्ये राज्यात या मीटरबाबत सर्वत्र नागरिकांचा कडाडून विरोध होताना दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सर्वसामान्य नागरिकांना स्मार्ट मीटर बसवणं बंधनकारक नसल्याचं स्पष्ट केलं. तरी देखील सर्वसामान्य नागरिकांकडे जाऊन स्मार्ट मीटर बसवण्यासाठी वीज वितरण कंपनीकडून पुढाकार सुरूच असून घरोघरी जाऊन या स्मार्ट मीटरबाबत अधिक माहिती देत हे बसवण्याचं काम सुरू आहे.
अहो, माझ्या स्वतःच्या घरात
डबल साडे आलेले त्याचं आमचं किती तक्रार आहेत आमच्या ह्यांच्याकडे तर. आणि वरून शासनाचं टीव्ही तर किती वेळ दाखवलेत मग बातम्या ते हे स्मार्ट अदानीचं त्यांना गेला पळून.
मी माझ्या स्वतःच्या घरात बसवलो.
सांगा, मीटरचं काय प्रोसेस काय?
आता मी माझ्या स्वतःच्या घरात बसवलोय.
म्हणजे जास्त बिल येत नाही?
माझ्या स्वतःवर येत नाही.
आता लोकांची तक्रार आहे ना सगळीकडे.
आता समोरच्या अपार्टमेंट बसून आलो आम्ही.
कुठल्या?
हे फुलवण काय ती.
अहो मावशी, हे अदानीचा अदानीचं हे आहे हे मीटर.
अनेक ठिकाणी या मीटर्सबाबत नागरिकांनी कडाडून विरोध व्यक्त करत आता अशा पद्धतीचे मीटर्स बसवणं थांबवा, अन्यथा जनभावनेचा उद्रेक होईल असा संताप व्यक्त करताना दिसत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.